डन. चलो, हेडिंग टाका. आपण काय करणार माहितीये का? आपण ज्याला आपण करंट अकाउंट डेफिसिट म्हणतो, म्हणजे चालू खाता घाटा, बरोबर? त्याचा क्वार्टरली डाटा आलेला आहे, तिमाहीचा डाटा, बरोबर? पण तिमाहीचा डाटा हा विचारला जात नाही. Is that clear? तो लक्षात ठेवण्याची गरज पण नाही. पण आपण याच्या सहाय्यानं काय करू, थोडे आकडे बघू. कारण काय होते माहितीये का, यामुळे आकड्यासोबत नंबर सोबत हॅबिच्युअल होतो आपण, बरोबर? आणि एलिमिनेशनला तुम्हाला कामी पडेल. कसं तर ते सांगतो. सोबत दोन तीन प्रश्न पण घेऊ आपण, त्यामुळे तुम्हाला अंदाज पण येईल की या टॉपिकवर प्रश्न हे कसे आलेले आहे. ठीक आहे, आकडे लक्षात ठेवायचे का नाही, फक्त बघायचे. बघणं लक्षात ठेवणं दोन मध्ये काय फरक आहे. ओके, पहिले न्यूज बघा काय तर न्यूज बघा. करंट अकाउंट डेफिसिट म्हणजे चालू खाता घाटा हा नॅरो, कुठे गेला आला ना तो नॅरो म्हणजे काय झाला अरुंद, कारण मधामध्ये कोणा टाकली माती. ह्या काय रे ए समजलं आता? हा, करंट अकाउंट डेफिसिट नॅरो म्हणजे काय झाला, थोडा कमी झाला, वन पॉईंट टू ऑफ काय जीडीपी. हा लक्षात ठेवायचं, हा कोणता डाटा आहे, हा क्वार्टरली डाटा आहे. ॲट दहा पॉईंट पाच इन ऑक्टोबर ते डिसेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हे जीडीपीची मला सांगा किती तिमाही असते रे, किती रे, तिसरी हे तिमाही असते, बरोबर? थोडं वाचतो, थोडं बघून घ्या. India's current account deficit okay narrow at ten point five billion or one point two percent of G काय G D P in the third quarter. म्हणजे किती क्वार्टरमध्ये, तिसऱ्या. क्वार्टरली डाटा विचारत नाही, पण ट्रेंड माहीत असणं अत्यंत काय गरजेचं आहे. ओके, ऑलमोस्ट तिमाहीमध्ये वन पॉईंट टू तर ओव्हरऑल जीडीपी मध्ये पण एवढाच भरतो हा वन पॉईंट टूच्या जवळपास ऑफ चोवीसचा फायनान्शियल इयर. फ्रॉम सोळा point eight billion or two percent of G D P in the year ago quarter. म्हणजे मागच्या वर्षी ही किती होती, टू होती. मागच्या वर्षी थर्ड क्वार्टरला, आपण मागच्या वर्षीच्या थर्ड क्वार्टर सोबत कम्पेअर करू ना, दुसऱ्या क्वार्टर सोबत नाही करत बरं का कम्पेअर, मागच्या वर्षीच्या कितव्या सोबत, तिसऱ्या सोबत. Is that clear? तेव्हा दोन होती, आता वन पॉईंट टू झाली, म्हणजे काय झालं, कमी झाली. कमी म्हणजे नॅरो, त्याच्यामध्ये कमी आली. कमी येण्याचं कारण काय सांगतो तुम्हाला मी. In the second quarter of दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या क्वार्टरमध्ये या वर्षीच्या, the countries CAD, CAD म्हणजे चालू खाता घाटा, सांगतो कन्सेप्ट काय, at eleven four billion or one point three percent, म्हणजे मागच्या क्वार्टरपेक्षा पण कमी झाली आणि मागच्या वर्षीच्या थर्ड क्वार्टरपेक्षा पण काय झाली, कमी झाली. विषय कळले इथपर्यंत? चला आता बघा मी काय म्हणतो.
आता बघा, जेव्हा आपण करंट अकाउंट डेफिसिट म्हणतो, चालू खाता घाटा, पहिल्यांदा कन्सेप्ट समजू आपण. या लेक्चरचा वापर विशेष करून त्या विद्यार्थ्यांनी करावा ज्याचं बेसिक बऱ्यापैकी मजबूत आहे, बरोबर नाही का? याच्यामुळे काय होते, परफेक्शन येते या प्रकारचं कोरिलेट करून. तर तुम्हाला मी काय सांगितलं होता, कोणता अप्रोच सांगितला करंटचा? इव्हेंट बेस, बरोबर नाही का? इव्हेंट झाला काय बघत आपण थोडं बेसिक, याच्यामुळे रिव्हिजन होते आणि क्वेश्चन पेपर काय होते तुमचा मजबूत होतो. जेव्हा चालू खाता घाटा म्हणतो, करंट अकाउंट डेफिसिट, नंबर एक हा देशाच्या बॅलन्स ऑफ पेमेंटचा भाग आहे, ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो रे पोरं हो, व्यवहार तोल. व्यवहार तोल म्हणजे काय, थोडक्यामध्ये ऐकून घ्या. एका अर्थव्यवस्थेची दुसऱ्या अर्थव्यवस्थेसोबत किंवा सिंपल भाषेमध्ये भारत ज्या आपल्या बाह्य ऍक्टिव्हिटी करतो, आयात निर्यात गुंतवणूक एक्सेट्रा एक्सेट्रा, बाह्य ऍक्टिव्हिटी, त्याचा लेखाजोगा म्हणजे लक्षात ठेवायचं काय, व्यवहार तोल. Is that clear? या व्यवहार तोलाचा एक भाग आहे ज्याला म्हणतो आपण करंट अकाउंट म्हणजे चालू खाता. ओके, काय रे, चालू खाता. Is that clear? चालू खाता म्हणजे काय, तर ज्यामध्ये देशाच्या व्यापार विषयक बाबींचा समावेश होतो, ट्रेडिंग, बरोबर. आणि या चालू खात्यामध्ये दोन प्रकार आहे. एकाला म्हणतात वस्तूंचा व्यापार, ज्याला म्हणतात ओके काय ट्रेड अकाउंट. तुम्ही ते A double C O U लिहिलाच काय, कुठलं अकाउंट, ट्रेड अकाउंट. आणि एकाला म्हणतात इनव्हिजिबल अकाउंट म्हणजे अदृश्य खाते. ठीक आहे, इथं काय म्हटलंय, चालू खाता घाटा. बघा सॉरी, इथं म्हटलंय सी ए डी म्हणजे मला सांगा, ओके हा हा सी ए काय रे डी, चालू खाता घाटा. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ होतो भारताचा व्यापार, बरोबर, आयात काय जास्त आहे, निर्यात काय कमी आहे. Is that clear? चालू खाता सरप्लस म्हणजे काय, निर्यात काय जास्त आहे, आयात काय कमी आहे. Is that clear? यावरच एक प्रश्न आहे, दाखवतो प्रश्न आणलेल्या सोबत मी. Okay, current account deficit, current account surplus, चालू खाता अधिशेष, चालू खाता अनुकूल का चालू खाता घाटा, चालू खाता प्रतिकूल, हा शब्द आयोगानं वापरलेला होता. ओके, बेसिक कळलं? हे ऍक्च्युली बेसिक मध्ये या शिकवायला एक दिवस लागते पूर्ण, पण थोडक्यात मला एक सांगा, व्यवहार तोलाचा भाग कोण आहे? चालू खाता. चालू खात्यामध्ये कशा समावेश होतो? व्यापार विषयक बाबींचा. व्यापार म्हणजे आयात आणि निर्यात. शाबास इथपर्यंत. मग चालू खाता तूट म्हणजे आयात जास्त निर्यात कमी, बरोबर. चालू खाता त्याला काय म्हणतात की सरप्लस म्हणजे निर्यात जास्त आयात कमी. चला कळली इथपर्यंत? चलो न्यूज काय पुन्हा बघा एक वेळा.
न्यूज म्हणते करंट अकाउंट डेफिसिट म्हणजे रे चालू खाता घाटा. ओके, नॅरो म्हणजे काय झालं रे? कमी झाला. म्हणजे याचा अर्थ काय झालं? याचा अर्थ काही प्रमाणात आयात कमी झाली असेल किंवा काही प्रमाणात निर्यात वाढली असेल, काही पण होऊ शकते. आयात कॉन्स्टंट राहून एक तर निर्यात वाढली असेल किंवा निर्यात कॉन्स्टंट राहून काय कमी झाली असेल, आयात, दोनपैकी एक असेल. ऑफ हा जीडीपीच्या किती आहे? वन पॉईंट टू पर्सेंट आणि आकड्यामध्ये बघतो म्हणलं तर दहा पॉईंट किती? पाच बिलियन. ओके, दहा पॉईंट पाच जर आपली वन पॉईंट टू असेल त्यावरून जीडीपी ची साईज आपण आरामात काढू शकतो जर गणित बरोबर असेल तुमचं तर. Is that clear? चला आता बघा, the merchandise trade deficit, बरोबर? मर्चंटाईज ट्रेड डेफिसिट म्हणजे काय? तर लक्ष दे इकडे पुन्हा. चालू खात्यामध्ये बघा एका बाजूनं ट्रेड असतो, एका बाजूनं काय? इनविजिबल. याचा अर्थ होतो कोणता व्यापार? वस्तूचा. याचा अर्थ कोणता व्यापार होतो? सेवेचा. वस्तू म्हणजे मर्चंडाईज, बरोबर? इनविजिबल म्हणजे काय? सेवा. Is that clear? The merchandise trade deficit at seven point one billion, एकाहत्तर बिलियन हा तुमचा काय ट्रेड डेफिसिट आहे. अरे बाबा, हा एकाहत्तर बिलियन हा घाटा आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला? आयात जास्त, निर्यात कमी. म्हणजे याचा अर्थ यानं तुम्हाला वाचवलं. अरे बाबा, हे एकाहत्तर आहे आणि हे दहा आहे, यामुळे इनविजिबल वाचवलं ना तुम्हाला. Is that clear? होईल पुढे. आता पुढे बघा, the current account deficit is the difference between export and import of goods and service. वस्तू आणि सेवेचा आयात आणि निर्यात म्हणजे काय रे? चालू खाता घाटा. तुला वाटत नाही का हा नोट्सच वाचून दाखवून राहिला? मग तुम्हाला मी काय सांगून राहिलो ते काही असो, वाटलंच तुम्ही मला शिव्या घालाल कुठल्या बाबतीमध्ये की कंबाईनच्या पोरांना इंग्रजी न्यूजपेपर वाचायला लावल्या. अरे कळलं का रे? पण मनातून अंतरात्म्याला विचारला, ज्याची या लेवलची तयारी आहे, बरोबर? आपल्या गावाकडे एक म्हण आहे माहितीये का, कोंबड्याला किती डाल्याखाली झाकलं तर सूर्य उगाचा राहत नाही. ह्या लेवलला जर तयारी असेल, विषय कळला का, स्पर्धा परीक्षेमध्ये नाही काही तर एस टी आय बनते, नाही काही तर पी एस आय बनते. विषय कळला मी काय म्हणलो तुम्हाला? कारण सरळ सरळ आहे ना बघा ना, जे इथं आहे. आणि हे किती विषया बाबतीमध्ये करायचं तुम्हाला? किती? तीन. कोणते? इको, polity आणि काय? जॉग्राफी. क्रॉप बघून घ्या ना सहज, बरोबर नाही का? शंभर टक्के मार्क येणार. जर नाही आले तर रिस्पॉन्सिबल मी असेल, तर नाव घेऊ नका, त्याच्यात मला शिकवा लागेल. It is a key indicator of India's external sector. यावर pyq आहे माहितीये का? भारताच्या बाह्य घटकाचा प्रभाव हा पुढीलपैकी कोण दर्शवतो?
पुढीलपैकी कोण दर्शवतो? पर्यायामध्ये होता राजकोषीय तूट दर्शवतो. ओके. नंबर दोन चालू खाता घाटा दर्शवतो. कळलं? बजेट is a internal आणि C A D is a external. Budget is a internal, B O P is a external. Is that clear? दाखवतो प्रश्न आणलेले आहे, घाबरू नका. हे बघा प्रश्न आहे, कारण काय हा आता बघा एक वेळा स्केच किंवा पुढे वाचायचं असेल तर हा पुढे वाचायच्या आधी स्केच बघा पुन्हा. वेळ लागला चालते, पण जे करू ते परफेक्ट करू. पूर्ण सिलेबस करून जाण्याची काही गरज नाहीये, पण जे करून गेले ते असं करून जा. अगली बार मोदी सरकार. आगाव व्यवहार तोल. व्यवहार तोलमध्ये नंबर एक चालू खाते, नंबर दोन भांडवली खाते. चालू खात्यामध्ये कुठल्या बाबीचा समावेश? कुठला? व्यापार. ओके. व्यापारामध्ये नंबर एक दृश्य खाते, त्यानंतर अदृश्य. दृश्यमध्ये कोणता व्यापार रे? वस्तू. अदृश्यमध्ये काय? सेवा. समजलं? आणि याच्यामध्ये ओके सगळंच्या सगळं कर्ज की बाह्य कर्ज? बाह्य कर्ज. बघा ना, विदेशी गुंतवणूक एक प्रकारचं कर्ज आहे ना बाबा. F D I, F P I, बाह्य वाणिज्यिक कर्ज, त्याला ई सी बी म्हणतात, एक्सटर्नल कमर्शियल बोरोविंग. आठवते रेग्युलर लेक्चरमध्ये बजेटमध्ये हा टॉपिक सोडलेला आहे मी, आठवते का रे? बजेटमध्ये हा टॉपिक काय केलाय? स्किप केलेला आहे, आठवत असेल तर. अल्पकालीन कर्ज, परकीय मदत, अनुदान, बँक भांडवल आणि इतर. चला कळलं रे? बरोबर. आता बघा याच्यात ज्याचं बेसिक डाऊन असेल त्यांनी घाबरू नका. बेसिक चांगलं झालं तर हा टॉपिक समजायला काय होईल? सुरुवात होईल. बरोबर. आता बघा, ड्युरिंग the April December दोन हजार तेवीस India's current account deficit moderate to one point two percent of G D P from two point six percent of G D P in the corresponding period year ago back. काही कामाचं नाहीये. Okay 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 सांगतो मी तुम्हाला. बघा, क्वार्टर थ्री ऑफ दोन हजार चोवीस नेट सर्व्हिस रिसिप्ट म्हणजे कशाबद्दल बोलत आहे रे हा? शाबास. नेट सर्व्हिस रिसिप्ट म्हणजे कोणाबद्दल बोलत आहे? कोणाबद्दल? हा ट्रेड बद्दल बोलत आहे की मला सांगा इनविजिबल? हा ट्रेड बद्दल बोलत आहे की इनविजिबल? आणि तेव्हा शब्द काय वापरला त्यांना? Net, okay, service receipt. Net service receipt म्हणजे काय होते माहितीये का? नाही, डायरेक्ट त्यांना आयात निर्यात करून आकडा मांडून टाकला. अरे कळलं का रे? उदाहरणार्थ मी जर म्हणलं बारा, याचा अर्थ काय झाला? आयात निर्यात गोळाबेरीज करून बारा माझं परकीय चलन शिल्लक आहे. कशामध्ये? इनविजिबल मध्ये. कळलं ना? मग इथं नेट शब्द लागतो, इथं नेट शब्द कधी लागत नाही. ओके, देसरा सरांच्या पुस्तकात पण बघा, इथं नेट शब्द वापरलेला आहे, इथं वापरलेला नाही. त्याचं बेसिक रिझन हे आहे. डन. चलो, इन्क्रीज बोथ, कळलं की इथपर्यंत? दोन्ही क्वार्टरमध्ये काय झालेलं आहे? ते वाढलेलं आहे. नेट रिसिप्ट वाढणे म्हणजे मला सांगा हा सरप्लस असणे. आणि आताच तुम्हाला बोललो ना, हा एकाहत्तर बिलियन आहे आणि तो किती त्यांनाच वाचवलेला असेल. चलो, that help, बरोबर, यानं मदत केली. आता बघा, private transfer receipts, private transfer receipts. बाबांनो, हे प्रश्न आलेले आहे, पुढीलपैकी देशाच्या भांडवली खात्यामध्ये कशाचा समावेश होतो? तुम्हाला वाटून नाही राहिलं का मी नोट्स वाचून आलो म्हणून? एकदम स्टँडर्ड नोट्स. तुम्ही जर श्रीराम आयोगची जर नोट्स बघितली, युपीएससी वगैरे करणारे पोरं डिस्क्रिप्टिव्ह करणारे, सेम अशी नोट्स असते ती या स्टोनमध्ये, बरोबर. Private transfer receipts mainly representing representing काय? रेमिटन्स. त्याला काय म्हणतात? रेमिटन्स. बघा हा शब्द रेमिटन्स आहे, बरोबर. हे बुक मधला आहे ना आपल्या. रेमिटन्स बाय इंडियन एम्प्लॉईड म्हणजे जे भारतीय कामगार ओव्हरसीज, ओव्हरसीज म्हणजे समुद्रात, हा समुद्राच्या बाहेर, कुठं? ओव्हरसीज म्हणजे समुद्राच्या तळाला, कुठं बे, कुठं? विदेशात. ओव्हर, ओव्हर म्हणजे वर, सीज म्हणजे समुद्र, समुद्राच्या हा ए भाऊ कळलं ना बाबा? हा चालते. ओव्हरसीज म्हणजे काय? विदेशात. अमाऊंट एकतीस बिलियन. विचार करा बघा तुम्ही दोन मिनिटं, एकाहत्तर बिलियन तुमचा वस्तू व्यापार घाट्याचा आहे, हा, आणि एकतीस बिलियन फक्त तुमचे लोक पाठवत आहे. म्हणजे विचार करा, अर्धा तर ट्रेड इथंच कव्हर होत आहे बाबा. एकतीस, तुम्हाला कळलं का? मी आठवते पॉलिटीच्या लेक्चरमध्ये काय बोललो होतो, Government of India eagerly to, म्हणजे इगरली हे आहे त्यांना मतदानाचा हक्क द्यायला बोललो होतो आपल्या नागरिकत्वाच्या लेक्चरमध्ये. का बरं? बघ ना भाऊ, अख्खं make in India P L I योजना दुनियाभराचं करून एकाहत्तर बिलियन डेफिसिट आहे तुझं. डेफिसिट म्हणजे आयात जास्त निर्यात कमी, आणि काही न करता एकतीस बिलियन सरप्लस आहे. काही न करता पन्नास टक्के ऑफ. बघ ना बाबा ट्रेड. Is it clear? समजलं का की मला समजलं एकट्याला? Okay, and increase two point one percent over their level during the corresponding period year ago. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा टू पॉईंट वन पर्सेंटने वाढलेला आहे, कारण साहजिक आहे कोविड रिकव्हरी व्हायला काय झाली आहे सुरुवात. The R B I data show. Okay, चलो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे मला सांगा हा कोणाबद्दल बोलत आहे? बघा याच्याबद्दल बोलत आहे. आता कशाबद्दल? कॅपिटलबद्दल.
इन्व्हेस्टमेंट रेकॉर्ड म्हणजे record net inflow, net inflow म्हणजे येणे आणि जाणे याची गोळाबेरीज करून, कळलं ना? अरे कळलं का रे? Net inflow four point two billion as compare with the मागच्या वर्षीपेक्षा किती? टू बिलियन. समजलं? किती? टू. म्हणजे डायरेक्ट मला सांगा दुप्पट झालं. It means P L I योजना सक्सेसफुल. मी काल म्हणलं तुम्हाला काय झाली आहे? सक्सेसफुल. फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट म्हणजे मला सांगा याच्याबद्दल बोलत आहे. अरे जसा न्यूजपेपर तशी नोट्स, आणि जशी नोट्स तसा न्यूजपेपर, आणि दोन्ही म्हणजे क्वेश्चन पेपर. समजलं का? Investment record a net inflow किती बिलियन? बारा बिलियन, हायर दॅन मागच्या वर्षीपेक्षा. ठीक आहे, चलो आता बघा एफडीआय आणि F P I flow keep the B O P surplus. B O P म्हणजे बघा हा काय बॅलन्स ऑफ पेमेंट काय ठेवतो? सरप्लस. कारण याला कम्पेअर करेल ना भांडवली सोबत रे. जे लोक नवीन असतील त्यांनी घाबरू नका, बेसिकमध्ये ते पहिले वाचून घ्या म्हणजे समजेल. आणि ज्यांचे मार्क कमी होऊन राहिले याच्या दोन मार्क तीन मार्क त्यांनी याला दोन वेळा बघा, युट्यूबवर पण आहे अवेलेबल. चला कळलं? Surplus. He expect current account काय financial need to remain manageable. Okay, काय गरज नाही. एक्सटर्नल कमर्शियल बोरिंग म्हणजे रे, अरे बाबा एक्सटर्नल कमर्शियल बोरिंग म्हणजे बाह्य वाणिज्यिक काय कर्ज. बघा ईसीबी आहे. ओके, कर्ज in India record net outflow. अरे कळलं का रे? म्हणजे आउटफ्लो झाला म्हणते, म्हणजे भारतानं विदेशाला कर्ज दिलं म्हणजे भारताला प्रॉफिट मिळेल शंभर टक्के. Quarter three as compare to मागच्या वर्षीपेक्षा. समजलं? आउटफ्लो वाढ, अरे वाढला ना रे. चलो इन बाकी काही गरज नाही आहे. There was a okay accretion म्हणजे इन्क्रीज म्हणजे वाढणे फॉर फॉरेन एक्सचेंज. साहजिक आहे करंट अकाउंट डेफिसिट कमी होईल तर परकीय चलन कमी की जास्त, आणि परकीय चलन जास्त तर रुपया मजबूत होईल का? आणि रुपया मजबूत होणे म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये कमी रुपये देणे की जास्त, कमी की जास्त, कमी देणे. On balance of payment okay basic. ठीक आहे, बाकी काही गरज नाही आहे ते. चला कळली इथपर्यंत? तर हे झालं ओके डाटा. मला सांगा क्वार्टरली डाटा विचारत नाही बाबा, पण या डाट्यामुळे माइंडला एक सवय लागते आकडेवारीची. नाही तर वारंवार किती दिवस ओरडत राहाल, माझे आकडे लक्षात राहत नाही. आणि एक वेळा माइंडला ती सवय पडली, कारण प्रशासनामध्ये जाऊन पण तुम्हाला तिथं काय ट्रिक थोडी लावणार आहे, दररोज तुमची मीटिंग राहणार आहे वरिष्ठांसोबत, आणि तुम्हाला काय तो कन्सेप्ट थोडी विचारणार आहे. काय विचारेल फक्त आकडे, की काल निवडणुकीमध्ये किती लोकांवर आचारसंहितेच्या गुन्ह्याचा भंग लागला, त्यापैकी कोण्या कोण्या प्रकारचा लागला. म्हणून आकडे is a part of, त्याला काय म्हणतात ऍडमिनिस्ट्रेशन आणि ऑल्सो एक्झामिनेशन. चला व्यवहार तोल समजलं एकदम परफेक्ट. प्रश्न बघा काय विचारला.
भारताच्या व्यवहार तोलाच्या भांडवली खात्यात, हा प्रीचा क्वेश्चन आहे, चा समावेश होतो. कुठल्या खात्यामध्ये? भांडवली. जिथं भांडवली शब्द आला it means काय रे? कर्ज. It means काय? कर्ज. Is that clear? तो शब्द आहे ना तो अं, भांडवली जे परत द्यावं लागते. मला सांगा, कर्ज द्या लागते का? नाही ना, द्या लागते का रे? चला उडालं. ओके, रुपया कर्ज द्या लागते का रे? अरे यस की नो रे? यस की नो? ओके, म्हणजे मला सांगा तीन पैकी आन्सर असेल आता. चलो, विदेशी गुंतवणूक द्या लागते? यस की नो? यस की नो रे? म्हणजे कर्जही द्या लागते, ही द्या लागते, ही द्या लागते. विमा, विमा रे, अरे बाबा विमा, विमा is a part of invisible account ना बाबा. सेवा व्यापारमध्ये कोणती व्यापार? विमा. ओके, बँकिंग याच्यामध्ये येते ना, त्यामुळे आन्सर याचं काय येईल? अ, क आणि ड. चला कुठे बघा, कुठला आहे? सेकंड. डन. चलो, समजलं का? अरे बाबा विमा येणार नाही त्यामुळे उडलं ना ते. डन. चलो, तसं उडत उडत होतं म्हणा ते. आर्थिक सुधारणेनंतरच्या काळात म्हणजे किती नंतर रे? बेसिक मजबूत पाहिजे, बरोबर नाही का? एकोणीशे एक्क्याण्णव नंतर समाधानकारक आंतरराष्ट्रीय व्यवहार तोलाची स्थिती, म्हणजे व्यवहार तोल आपला काय समाधानकारक आहे. खालीलपैकी कोणते कारणे जबाबदार होती? नंबर एक, अदृश्य खात्यात उच्च कमाई. आता दोन मिनिटापूर्वी बोललो ना, म्हणून आकड्याचा फायदा असा होतो, कळलं का? इथं माहिती आहे ना तुम्हाला एकाहत्तर बिलियन हे आहे आणि एकतीस बिलियन इकडून पैसे येऊन राहिले, म्हणजे विचार करा किती स्ट्रॉंग इनपुट आहे तुमचं, बरोबर? नंबर दोन, बाह्य वाणिज्यिक कर्जामध्ये झालेली वाढ. यस की no? Yes, part of capital account ना. नंबर तीन, अनिवासी भारतीयांच्या ठेवी आणि विदेशी गुंतवणुकीची भूमिका. यस, त्यामुळे आन्सर वरील पैकी सर्व. डन. मला सांगा काही होतं का याच्यात? पण याच्यात कन्सेप्ट होती, आणि जर कन्सेप्ट तुम्ही वाचून गेले, हा पाठ करून गेले, शक्य नाही ना. कन्सेप्टच्या खाली जे पर्याय, उदाहरणार्थ सरकारच्या महसुली प्राप्तीमध्ये कोणाचा समावेश होतो, बुक मधलं पाठ करून गेले आणि जर त्याने एखादी घुसाडलं कोणतं अजून मधात, तर समजा घुसाडलं नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन, काय कराल? राष्ट्रीय मौद्रीकरण योजना कशात येते? मग ते सांगून आलो ना, कशावरून ठरवलं तू? कन्सेप्टवरून ठरवलं ना. तुमची जर गोड अपेक्षा असेल कोणती, की बुक मधलं, स्पेशली आपल्या बुक मधलं मी पर्याय पाठ करून जातो, शक्य नाहीये. नाही, वो साल दुसरा आता हे साल दुसरा आहे.
तुम्हाला कन्सेप्टच करून झाला गेला आणि ज्याची कन्सेप्ट मजबूत, आकडे असे लावते तो सहज लक्षात राहते ना. अरे trade deficit one point two two त्याच्या आसपास नाही आणि कोणाला पाठ असते आकडे, त्या सरासरीवरून काढते तो आन्सर की बाबा कराचा जीडीपीचा करासोबत शंभर टक्के मला माहिती आहे दहा ते बाराच्या मधात आहे आकडा त्याचा, बरोबर. आणि आयोग असा खतरनाक आहे, पर्याय देताना क्लोज देत नाही, देत नाही. मी काय बोललो कळलं का रे? कर कराचा जीडीपी मध्ये संकलनाचं प्रमाण जर हुशार असेल ना त्याला बरोबर माहिती आहे दहा ते बाराच्या मधात आहे, साडे अकरा, अकरा पॉईंट दोन, बरोबर. पर्यायामध्ये किती देईल? सोळा, सतरा, शक्य तरी आहे का? मी काय बोलून आलो कळून आलं? आता जीडीपीचं चालू खात्या खात्याचं जीडीपी सोबत प्रमाण किती असेल? वन, वन पॉईंट टू, बरोबर ना, ह्या दरम्यान आहे नाही का? असं राजकोषीय तूट सहा, चार, पाच या दरम्यान. जर पर्यायामध्ये दहा आलं आन्सर असेल का? एवढं माहीत करण्यासाठी पण व्हिज्युअलायझेशन पाहिजे. विषय कळलं इथपर्यंत? चलो. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव ते आठ नऊ या काळात भारताच्या व्यापार तोट्याची प्रवृत्ती कशी होती? तर ती वाढली होती. याचं रिझन असं आहे, याचं रिझन असं आहे की की तुमचं आयात वाढली पण सोबत निर्यात पण वाढली, पण निर्यातीपेक्षा काय वाढली जास्त? आयात वाढली. व्यवहार तोल संकल्पनेमधून योग्य विधाने ओळखा. अनुकूल व्यवहार तोल लवकर सांगा. फेवरेबल बॅलन्स ऑफ ट्रेड, पुस्तकात शब्द दिलाय तूट, इथं शब्द वापरलाय फेवरेबल. मला सांगा वरण भात पोरं इथंच गार झाले, हे सरनं शिकवलं नाही, पुस्तकात नाहीये. अनुकूल व्यवहार तोल म्हणजे व्यापार तोल, सॉरी हा, आयात कमी निर्यात जास्त, आयातीपेक्षा निर्यातीचे प्रमाण जास्त, विधान चुकी बरोबर. प्रतिकूल, ओके, निर्यातीपेक्षा आयातीचे प्रमाण जास्त, ओके झालं. वरीलपैकी काय जे काय असेल काय दोन्ही संपलं आहे ना कन्सेप्टवर. आता मला सांगा माझं हे उद्देश का बरं हे न्यूज घेण्याचं? तुम्ही बेसिकमध्ये करंट अकाउंट डेफिसिट शिकले या प्रकारे, ओके, काय आली पेपरमध्ये न्यूज, काय आली न्यूज. तर थोडा वेळ काढून आज स्पर्धा परीक्षेच्या पोरांकडे वेळ असतो, फक्त अपवाद दोनच घटक आहे, कामकाजी महिला आणि जॉबवाले पोरा. हे दोन जर सोडले तर बाकी चोवीस तास तर आपण मोकळा हिंडत असतो. त्याच्यामध्ये फक्त एक तास वेळ काढायचा आहे आणि एवढं वाचायचं आहे आणि याला कोरिलेट करायचं आहे सिलेबस सोबत, झालं परफेक्ट. चला आले आकडे लक्षात. क्वेश्चन पेपर काय ते पण लक्षात आलं. बाकी तर काही नव्हतं म्हणा, चेक करून घेतो. हम्म चलो बस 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 बस. क्वार्टरली डाटा लक्षात ठेवणं गरजेचं आहे का? ऐका नाही आहे. चला कळलं. तर हे झाले आपली व्यवहार तोलाची काय कन्सेप्ट. जर बेसिक नसेल तर घाबरण्याची गरज नाही आहे. जेव्हा बेसिक होईल तेव्हा हे लेक्चर आठवलं पाहिजे, बरोबर. आणि बेसिक झालं की मग हे लेक्चर अपडेट करता आलं पाहिजे. कळलं तुम्हाला इथपर्यंत? तर या प्रकारे ते होईल ते. चलो एनी क्वेश्चन?
Any question? एक प्रश्न विचारू मी? प्रश्न विचारू का? पुढीलपैकी कुठला घटक, ओके, पुढीलपैकी कुठला घटक विनिमय दर स्थिर करतो किंवा विनिमय दराला स्थिरत्व देतो? Which is the following content किंवा component is related, okay, to to stability of currency? बरोबर. आणि पर्यायामध्ये नंबर एक आहे चालू खाता घाटा तूट कमी करणे. चुकी बरोबर. इकॉनॉमीचा हा ट्रेंड आहे, चालू खाता घाटा तूट कमी म्हणजे परकीय चलन कमी की जास्त? जास्त, बरोबर. त्यामुळे रुपया काय होईल? मजबूत. पर्याय करेक्ट झालं. मी तुम्हाला- हेच आहे polity मध्ये काय, जे वाचलं तेच येणार आहे, जॉग्राफीला वाचलं तेच येणार आहे, इकॉनॉमीला आतमध्ये जाऊन एलिमिनेशन लावावं लागणार आहे.